नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त छोटे पण अत्यंत प्रभावी असे भाषण बघणार आहोत, ज्या भाषणाची तयारी तुम्हाला अर्ध्या तासात करता येईल. फक्त अर्धा तास तुम्ही मन लावून हे भाषण वाचा किंवा वारंवार त्याचा सराव करा, जे तुमच्या लक लक्षात लगेच येऊन जाईल. तर चला तर मग सुरुवात करूया. माता ही खऱ्या अर्थाने एक शिल्पकार असते. तिने दिलेले बोध, ज्ञान हे कुठल्याही ग्रंथापेक्षा जास्त पवित्र, प्रभावशाली असते. आपल्या मुलांना घडविण्याचे कर्तव्य तिला पार पाडावेच लागते. जिजाऊ साहेबांनीही तसंच केलं. जन्माला घालतानाच शिवरायांना आपलं सुंदर रूप दिलं. अगदी तसंच त्यांचं चरित्रही घडवलं. शस्त्रविद्या, अस्त्रविद्या, राजकारण आणि यावनांबद्दलचा द्वेष अगदी ठासून भरला. देव, धर्म, देशावर प्रेम करायला शिकवलं. जिजाऊ साहेबांनी आपल्या सुसंस्काराने एक बादशहा बनविला, जो सिंहासनावर बसण्याआधीच राजे म्हणून मान्यता पावला. असा बादशहा छत्रपती शिवराय शेवटी कित्येक वर्षाच्या संघर्षानंतर बत्तीस मन सोन्याचे सिंहासन रायगडी अवतरले आणि आपल्याला छत्रपती शिवराय मिळाले, ते या माऊलीमुळेच, त्यांच्या आशीर्वादानेच. शिवरायांच्या हातून त्यांनी एक नवा इतिहास घडविला, नवे सुराज्य स्थापित केले. हिंदू हिंदू म्हणून जगला तो या अग्निरेखेच्या प्रकाशामुळेच. अशा या अग्निरेखा राजमाता जिजाऊ साहेबांना त्यांच्या ह्या जन्मदिनी कोटी कोटी प्रणाम. जय जिजाऊ, जय शिवराय. तर अशा प्रकारचं हे अगदी छोटं भाषण आहे, परंतु अत्यंत प्रभावी भाषण आहे, ज्याची तयारी तुम्हाला अगदी कमी वेळेत सुद्धा करता येईल. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.